उत्तर प्रदेशातील मीना सोनू ही अडतीस वर्षांची तरुणी पाच महिन्यांपूर्वी नऊ मार्च दोन हजार चोवीसला मानसिक अवस्थेत घरातून भरकटली. तीन दिवसांनी ती थेट पोहोचली कणकवलीमध्ये. बारा मार्च दोन हजार चोवीसला कणकवली पोलीस ठाण्यात सविता आश्रमात दाखल करण्यात आलेल्या मीना सोनू हिला तिचे पती सोनू व वडील किशोरी राम यांच्या ताब्यात देऊन कुटुंबियांची भेट घडवून आणली.
बस बस बस, हमें मालूम पड़ी मैं नहीं को
मैंने दो तीन दिन गाड़ी में लगता है तो खुद मालूम होनी चाहिए कितनी दूर है ये यहाँ पर मालूम है, हाँ? दो तीन दिन गाड़ी में लग गई जब आए भाजी के तो जैसे हमने सुनी वैसी घर वालों में घर से मालूम पापा ने लेके नहीं तो चिल्लाई तो आ गई कहीं बोल रही है और तो निकली क्यों घर से?
पता ना कैसे निकला ये मालूम ना पड़ी सब हमको खोल रही तो कितने
मालूम काका नहीं घूमी हमने।
मीनाच्या कुटुंबियांनी तिचे माहेरचे घर असलेल्या आग्रा जिल्ह्यातील जगदीशपुरा पोलीस ठाण्यात दहा मार्च दोन हजार चोवीसला हरवल्याची तक्रार दाखल करून बेदई परिसरात खूप शोध घेतला. संदीप यांचे सहकारी विश्वस्त किसन चौरे व सविता आश्रमाच्या टीमने मीनाने दिलेल्या त्रोटक माहितीवरून तीन महिन्यांहून अधिक काळात तिच्या बेदई, तालुका सादाबाद, जिल्हा महामायानगर या सासरच्या गावामध्ये गुगल सर्च आधारे वारंवार शोध घेतला. अखेरीस मीनाच्या कुटुंबियांशी संवाद साधण्यात यश मिळालं.
ही मीना नावाची युवती नऊ मार्च दोन हजार चोवीसला आग्रा जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावामधून ती हरवली आणि कुठे ट्रेनमध्ये बसून तिने प्रवास केला, कसा केला माहिती नाही, पण ती बारा मार्चला कुडाळ तालुक्यातल्या कणकवलीमध्ये सापडली आणि पोलिसांनी तिला बारा मार्चला सविता आश्रममध्ये दाखल केलं. त्यानंतर सविता आश्रमच्या टीमने गेली पाच सहा महिने तिची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली आणि आम्ही सविता आश्रमच्या टीमने गुगलच्या माध्यमातून तिच्या सासरच्या आणि माहेरच्या गावाचा शोध घेतला. तिने जी काही माहिती दिली होती, त्रोटक माहिती दिली होती, तिने माहेरचं गाव तिचं बेदई वेदई, तालुका सादाबाद आणि जिल्हा हाथरस या गावाची माहिती मिळाल्यानंतर तिच्या गावाचा सरपंचांचा कॉन्टॅक्ट मिळाला. त्याच्या आधी माजी ग्रामसेविकेने सरपंचांचा नंबर दिला होता आणि त्या त्याच्यावरून आज तिच्या कुटुंबियांशी प-, परवाच्या दिवशी बोलणं झालं आणि त्याला अनुसरून लगेच ते तिचे पती सोनू आणि वडील तात्काळ तिथून निघून आज इथे सविता आश्रमात पोहोचले. त्यासाठी संजय कुमार तिथले जे प्रांताधिकारी आहेत आणि ग्रामसेवक आहेत यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि आज हे इथे आले आणि आज वडील आणि त्यांचा जावई ते मीनाला आज इथून घेऊन जात आहेत. आम्ही त्यांच्या भविष्यकालीन जीवनासाठी आश्रमच्या वतीने शुभेच्छा देतो.
जी, मेरा नाम सोनू है सर, आगरा का रहने वाला हूँ। नौ मार्च को मेरी बीवी मेरे घर से निकली है सर। हम लोगों ने रिपोर्ट भी की थी सर, लेकिन कुछ हुआ नहीं। हम लोग ढूंढ ढूंढ के ज़्यादा ही परेशान हो गए थे सर। जब आप आप आपके यहाँ से फ़ोन पहुँचा था सर,
अपने घर पे जाना है।
जब हम हम लोगों को हम लोगों को मालूम पड़ी सर, जब हम आए थे यहाँ पे, हम लोगों को सब समय समय लगा दो दिन, दो रात एक दिन का सर।
घर से सुहानी आती।
अब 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 हमारी मीना मिल गई है सर, हमको बहुत खुशी है।
तो आप संविता आश्रम को क्या कहना चाहेंगे?
जी, सभी दास आश्रम को हमारे ससुर जी बताएंगे, देखेंगे।
सविता सर हमारी मीना मिली सर, बहुत खुशी है सर, बहुत बहुत धन्यवाद हमारा साहब उनको, और बहुत ही खुशी पैदा सर हो रही है।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.